स्टार्ट कीजिए, बोलिए.
मेरा नाम अंकुश साहनी है. दो हज़ार चौदह से मैं केस लड़ रहा हूँ.
हम्म.
डिवोर्स केस मैं जीत चुका हूँ on the basis of cruelty मेरे साथ हुई है, न्यायालय में सिद्ध हो चुका है. चार सौ अट्ठानवे में सेम सिचुएशन सिद्ध हो चुकी है. दो हज़ार चौदह के बाद दो हज़ार बीस में मेरी एक्स वाइफ ने कोलकाता में जाके मेरे ऊपर केस डाला, मेरे पेरेंट्स के ऊपर केस डाला और यहाँ से मुझे हर डेट पे कोलकाता बुलाया जाता है और मेंटेनेंस के लिए अट्ठाईस हज़ार रुपया मेंटेनेंस मेरे ऊपर उन्होंने डाला है. अट्ठाईस हज़ार रुपया मैं कहाँ से दूंगा? मेरी उतनी इनकम नहीं है. Twenty eight thousand per month मेरे को मेंटेनेंस देना है.
शादी कितने साल आपकी रही?
दो हज़ार ग्यारह में मैं तीन साल रहा हूँ मुश्किल से अपनी वाइफ के साथ.
हम्म.
तीन साल के बाद में ये सब टैंट्रम्स चालू हो गए और उसके बाद उन्होंने केस डाला, डिवोर्स हो गया.
हम्म.
डिवोर्स कोर्ट में मेरे फेवर में हो गया.
हम्म. हम्म.
उसमें ये प्रूव हो गया है कि मेरे साथ मेरी वाइफ ने क्रुएलिटी किया है, ऑन रिकॉर्ड ऑन जजमेंट है.
हम्म.
वैसे ही सेम केस चार सौ अट्ठानवे जजमेंट पे है केस.
अच्छा.
उसके बाद में वहाँ छः साल बाद, चार सौ अट्ठानवे के छः साल बाद जाके वहाँ केस डाला, जुरिस्डिक्शन में वो बनता भी नहीं. कॉज ऑफ एक्शन जिस सिटी में हो रहा है वहाँ पर आप केस लड़िए, यहीं सब आपके एविडेंसेस हैं, यहीं सब कुछ प्रूफ होगा.
हम्म.
वहाँ जाके वो क्या प्रूफ करेंगे? जस्ट हरास करने के लिए हमको यहाँ से पंद्रह सौ किलोमीटर, पंद्रह सौ किलोमीटर. मेरे बुजुर्ग माँ बाप जो इकहत्तर बहत्तर इयर्स के हैं, उनको भी यहाँ से वहाँ बुलाया जा रहा है. मेरे को बोला इस इस ये ऐसी स्थिति में मेरी सिस्टर एक्सपायर हो गई. She was a kidney patient. Bar bar travelling करते करते she expired.
हम्म.
क्या ट्रॉमा हम लोग फेस कर रहे हैं मैम, हम कैसे बताएं आपको. मतलब एक दिन हम लोग रात की नींद, बीपी का हम लोग पेशेंट्स बन गए हैं, हाइपरटेंशन हमको होता है अलग, डिप्रेशन के हम लोग मरीज बन गए. हम लोग कहाँ जाएं, कोई रास्ता नहीं है हमारे पास. जुरिस्डिक्शन के पॉइंट पे भी हमको भगाया जा रहा है. बहुत परेशान है हम लोग, बहुत लिटरली हम लोग परेशान हैं.
क्या डिमांड है आपकी? आप क्या चाह क्या चाहते हैं?
हमारा हम यही चाहते हैं कि जेंडर इक्वालिटी जो लॉज है वो जेंडर न्यूट्रल लॉज बन जाएं. जुरिस्डिक्शन के हिसाब से कॉज ऑफ एक्शन जहां हुआ है वहां पे केस लड़ा जाए, फेयर डिसीजन हो.
हम्म.
पुरुष आयोग.
हम्म.
पुरुष आयोग बनना चाहिए.
हम्म.
पुरुष आयोग सबसे ज़्यादा इंपॉर्टेंट है, क्योंकि कोई भी केसेस ये लोग डाल देते, कुछ भी जो मन में आया, डोमेस्टिक वायलेंस भी डाल देंगे, एक सौ पच्चीस भी डाल देंगे, चार सौ अट्ठानवे भी डाल देंगे.
हम्म.
पैसा लेना है, जो केसेस में इनको पैसा मिलता है वो वहाँ पे बराबर पहुंच जाते हैं, बाकी केसेस में ये लोग हाजिरी भी नहीं लगाते.
मी याच्यामध्ये एक बोलायचं होतं मॅडम, जसं आता हे बघितलं केस आपला मेंटेनन्सचा, मी म्हटलं ना मेंटेनन्स सगळ्यात मोठं हॅरॅसमेंट आहे आता.
बोला बागडे साहेब. हं. हं.
आता कोणी म्हणजे असं असं आहे इथून की बाबा दिल्लीमध्ये तो ड्युटी करतो आणि त्याच्या केस नागपूरला आहे.
बरोबर आहे.
आता असं पण नाही आहे की बाबा एकच केस वन ट्वेंटी फाय, चला वन ट्वेंटी फायची गोष्ट करू आपण, C R P C C R P C one twenty, ते कोणाकरिता बनलेलं आहे? पूर्ण परिवार, म्हणजे वडील मुलावर टाकू शकते, मुलगा वडीलवर टाकू शकते, मुलगी वडिलावर टाकू शकते. कधीतरी तुम्ही ऐकलं की, की मुलीने आपल्या वडिलावर केस टाकलाय?
हं.
दुसरं अजून मी सांगतो याचे एक्झाम्पल, लॉ बनवल्याने सगळं काही नाही होत.
हं.
मी तुम्हाला आता एक एक्झाम्पल सांगतो. मेट्रोपॉलिटन लॉ आलेला आहे दोन हजार दहाला सिनियर सिटीजनकरिता.
हं.
किती केसेस आले मी न्यूजमध्ये ऐकला होता, फक्त सहा केसेस आहेत नागपूरमध्ये, ओनली सिक्स.
हं.
न्यूजमध्येच ऐकलं, म्हणजे बाकायदा रिपोर्ट आली होती की दोन हजार दहापासून त्यांनी सर्वे केला, दोन हजार म्हणजे पाच वर्षाचा सर्वे होता तो, फक्त सहा केसेस होते. म्हणजे की आई वडील मुलावर कधी केस करणार नाही.
हं.
तर हे आपुलकीची भावना कसे आणायची? आता दुसरी गोष्ट आहे की लग्न का करेल माणूस जेव्हा आपुलकीची भावना येणारच नाही आहे, मेंटेनन्सच द्यायचे आहे, एवढं परेशानी झेलायची आहे, तर मग लग्न का करेल?
हं.
That's why now marriage institution is been disturb. It हे आम्ही दोन हजार पाचपासून इतका बोलून राहिलो याबद्दल.
हं.
त्याच्याकरिता आम्ही नॅशनल कॉन्फरन्स करतो, वेगवेगळ्या म्हणजे जेही आम्हाला मिळाला मौका आम्ही त्याच्या म्हणजे प्रचार करायचा सोडत नाही, जेणेकरून सगळे ड्युटीवर आहेत. आता इथे जे आले आहे प्रेस कॉन्फरन्सला जितके मुठ्ठीवर लोक आहेत फक्त, पण ते सगळे ड्युटीवाले आहेत.
हं.
इथे कोणी राजकारणी नाही आहे, हे सगळे आम लोक आहेत आणि हे आम लोकांचीच आवाज
तर तुमचं म्हणणं आहे की भारताची कुटुंब व्यवस्था जर टिकवायची असेल तर जे कायदे केलेले आहेत त्याच्यामध्ये तुम्ही समानता आणा, कारण ते अन्याय होऊन राहिला आहे या पिढीवर, या तरुण पिढीवर.
टिकवायची समानता आणि पुरुष आयोगही बनवणं, कारण की समा ते जोपर्यंत स्टॅटिस्टिक्स नसणार त्यांच्याकडे ते काम कसे करणार?
हं.
कोणता पण आपण काम करू त्याच्याकडे स्टार्टर लागतो ना आपल्याला, डेटा.
निदान तो डेटा गोळा करण्यासाठी तरी पुरुष आयोग बनवा, कागदोपत्री बनवा, निदान डेटा गोळा करण्याला, अशी तुमची मागणी आहे.
पुरुष आयोग. हां, आता कधीतरी आता ज्याला यांना प्रॉब्लेम झाला तर ते आपला ते तिथे पुरुष आयोगला ते कंप्लेंट करू शकतात.
कमीत कमी तुम्हाला तो आकडा कळेल. हां.
आता महिला आयोग आहेच, तर डाटा त्यांच्याकडे आहे.
राज्य महिला आयोग आहे, राष्ट्रीय महिला आयोग आहे.
मग तसंच पुरुष आयोग जर राहिला तर ते त्यांना डाटा राहील की बाबा नाही इतके इतकं आहे.
तुम्ही नागपुरात कोणाला भेटले बागडे साहेब हे पुरुष आयोगाला ही मागणी घेऊन?
हे पुरुष आयोग मागणी करायला आम्ही भरपूरदा डेप्युटेशन सगळ्यांना दिलेलं आहे, गडकरी साहेबांना पण दिलेलं आहे.
अच्छा. हं.
म्हणजे गडकरी साहेबांना तर आमची दिल्लीची टीम पण भेटली पण होती. त्यानंतर आम्ही पण इथे रिप्रेझेंट आम्ही कसं करतो की जसं जे आमच्या जे सेव्ह इंडियन फॅमिलीचे जे बॅनर जे चाळीस एन जी ओ मिळून आम्ही हे प्रयत्न करतो की आम्ही जे पण करू ते एक एक शब्द राहिला पाहिजे, एक शब्द राहिला पाहिजे आणि म्हणजे एकाचीच आवाज अशी गेली पाहिजे.
हं. ते त्याचा फायदा सगळ्यांना.
म्हणून आम्ही म्हणजे जेव्हा पण आता जसं भू म्हणजे आपला मारबत असतो तर आम्ही भुरी मारबत काढली, त्याच्या आम्ही माध्यमातून आम्ही काही प्रचार करतो, काही कॅलेंडर डिस्ट्रीब्युशन करतो.
हं. हं. हं.
इंटरनॅशनल मेन्स डे कुठेच मनवला नाही जात, आम्ही मनवतो.
अच्छा.
दुसरी गोष्ट, आमच्या मीटिंग्समध्ये पण कोणी पण येते तर आम्ही त्यांच्या पहिले बी पी चेक करतो.
काय आव्हान कराल आज ही जी तरुण पिढी आहे, समजा या फेसमधनं गेली तर तुम्ही काय आव्हान कराल त्यांना आता?
नाही, तरुण पिढी पिढीला आता समोर येणं आवश्यक आहे. जे आम्ही बोलून राहिलो, जे पुरुष आयोग बनला पाहिजे ते त्याच्याकरिता त्याला झुंजारतेने त्यांना पुढे येण्याची आवश्यकता आहे.
हं. हं.
आणि जर आता नाही तर कधीच नाही असं काही होणार आहे. कारण की जे वीस वर्षापासून जे हे कार्य करून राहिले ते पण त्यांना पण पारि परिवार आहे, जर ते थकले तर म्हणजे आपण तेच बोलतो की बाबा नाही, याचे चार्ज कोण घेणार?
हं.
आता या चार्जमध्ये असंही नाही की याच्यामध्ये काही बेनिफिट आहे.
हं.
All these things are free of cost.
ठीक.
Not an single money we are charging from anyone, but they are giving their man days. पण आता कसं होत आहे की जे अं, जवान पिढी जी आहे.
तुमचा संदेश आहे, आत्महत्या करू नका, लढा द्या न्यायासाठी, असं तुमचं म्हणणं आहे?
Yes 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 yes.
ठीक आहे, धन्यवाद.